त्यांचं असं म्हणणं आहे, यशवंतरावांनी त्यांच्यापुढे असा प्रस्ताव मांडला आहे की आता तुमची नवरी मुलगी जे काही काळं तोंड करून इथून निघून गेली आहे ती विनाकारण नंदिनीला दोष देत आहे आणि असं म्हणताय की तुमची पोरगी तो व्हिडिओ बघून असं वाटतंय की ती खरोखर एका मुलाबरोबर पळून गेली आहे आणि तिने तुमचं तोंड काळं केलंय. तेव्हा आता याची जागा भरून काढायला नंदिनीला बहीण पण आहे, त्यामुळे आता पार्थचा विवाह नंदिनीच्या लहान बहिणीशी होईल असंही तीसुद्धा लग्नाचीच आहे. त्यामुळे मला हे योग्य वाटतं आणि तुम्ही याला होकार द्या किंवा नकार जर दिला तर तुम्हाला खूप मोठ्या संकटांना सामोरं जावं लागेल. आणि आता हीच गोष्ट नंदिनीचे आईवडील त्यांचा जीव मुठीत धरून काव्यासमोर ही गोष्ट बोललेली आहेत. मात्र काव्या ह्या गोष्टीला नकार देते. ती म्हणते की बाबा तुम्ही असं कसं म्हणतात, तुम्ही तुमची इज्जत राखण्यासाठी माझा बळी का देताय, मी हे लग्न नाही करणार. आता काव्याला सगळेजण समजवत आहे, पण काव्या म्हणते की मी का लग्न करायचं मला सांगा ना बाबा, असं अचानक कोणी लग्न करू शकतं का? माझ्या मनातही नाही हा विचार आणि तुम्ही ताईला सोडून माझ्या लग्नाचा विचार करतातच का? तेव्हा आता नंदिनीचे आईवडील म्हणतात की हे बघ काव्या, आम्हाला सगळं कळतंय आणि तुला जो त्रास होतोय तो सुद्धा आम्हाला त्याची जाणीव आहे, पण जे गावकरी आहेत ना ते जर म्हणतायत की आपण जर नकार दिला, हे लग्न इथे नाही करू दिलं, वरात जर मागे गेली तर मग आपल्याला वाळीत टाकलं जाईल, आपल्यावर बहिष्कार लादला जाईल आणि मग आपल्याला गावातून बाहेरसुद्धा जाता येणार नाही आणि गावकरी आपल्याला कोणतीही वस्तू किंवा तेल पाणी वगैरे काहीही म्हणते सुद्धा घेऊ देणार नाही. म्हणजे विचार कर, आपलं आयुष्य किती कठीण होईल, जगणं मुश्किल होईल. अगं काव्य विचार कर. तेव्हा आता आमचा मान सन्मान, आमची जी काही इज्जत आहे ती तूच भरून काढशील. आणि काव्या प्लीज, तुला देशमुखांची सून व्हायला आवडेल ना? असंही ते मोहिनी म्हण किंवा ते विक्रमदादा म्हण, किती चांगले लोक आहेत ते. त्या घरात तुला जाण्यासाठी आम्ही आग्रह का करत आहोत, कारण त्या लोकांना माणुसकी आहे, पैसा सगळं काही त्यांच्याकडे आहे, तर मग तू नकार का देतेस? तेव्हा आता काव्या म्हणते की माझं स्वप्न आहे की मला I A S व्हायचं होतं आणि मी इतक्या परीक्षा देते, तुम्हाला दिसत नाही आहे का मी किती अभ्यास करते ते? माझी मेहनत अशी पणाला का लावते तुम्ही? माझी मेहनत वाया घालवू नका आणि माझा लग्नाचा विचारसुद्धा नाही आहे मनात, त्यामुळे मी हे लग्न नाही करणार. ती खूप रडत असते. पण आता नंदिनीचे आईवडील म्हणतात की हे बघ काव्या, आम्हाला सगळं समजतंय, पण जे काही गाव गावकरी आहेत ते लोक जे आहेत ना ते ऐकणार नाही आहेत काव्या. तू किती आम्हाला समजव, आम्हाला तुझ्या भावना समजतील, पण त्यांना कोण समजवणार आहे? तेव्हा काव्या म्हणते की मी समजवेन त्यांना, पण मी हे लग्न करणार नाही. असं म्हणून आता काव्या हॉलमध्ये येते आणि अश्वत्थरावांना ओरडते, म्हणजे एकदम असं ओरडून म्हणत असते की तुम्हाला काही वेडबीड लागले का? माझं लग्न पार्थबरोबर करण्याचं तुम्ही म्हटलेच कसं काय? तेव्हा आता यशवंतराव म्हणतात की तू तू माझ्याशी असं बोलत आहेस का? अगं तुला माहिती आहे का, आणि हे लग्न तुला करावंच लागेल, एकदम असं बळजबरी करत ते म्हणतात. तेव्हा काव्या म्हणते की का पण माझा बळी का देते तुम्ही ह्या गोष्टीला? माझी काही चुकी नाही आहे याच्यामध्ये आणि माझ्या ताईचा तुम्ही जो व्हिडिओ पाहिला आहे ना तो सुद्धा खोटा आहे, माझी ताई अशी आहेच नाही, त्यामुळे तुम्ही एकतरी संधी दिली का आम्हाला आमच्या ताईला शोधण्याची? नाही ना, आम्हाला इथून तुम्ही बाहेर पण जाऊ देत नाही आहात. हे असं कसं गाव आहे? आम्हाला किती त्रास होतो ह्या गोष्टीमुळे. तिकडे आमची ताई संकटात आहे आणि इकडे तुम्ही वरतून माझे आयुष्य खराब करायला घेतलं का?
असं होणार नाही आणि मी ते होऊ पण नाही देणार. मग तुम्ही माझा जीव घ्या, माझा बळी द्या. तेव्हा आता यशवंतराव चिडून म्हणतात की हो का, मग तू एक गोळी खा आणि तुला चार लोक जेव्हा खांद्यावर घेऊन जातील ना तेव्हा तुझी हौस पूर्ण होईल. मग काव्या आता घाबरते, तिला खरोखर भीती वाटायला लागते की हे काय म्हणते असं. तेव्हा आता पुन्हा विक्रम आणि सॉरी धनंजय आणि शारदा दोघंही आता काव्याला म्हणतात की काव्या अगं शांत हो, आम्ही तुला थोडं समजवलं तरी पण तू का बोलत आहेस मोठ्यांमध्ये. यशवंतराव म्हणतात की समोर बघितलं का, ते गावकरीसुद्धा इथून हालायला तयार नाही आहे. त्यांच्या हातात बघितलं का काय, काठ्या म्हणा, दगड, बंदूकसुद्धा ते घेऊन आलेले आहे. त्यामुळे आपल्या इथला कायदा किती कठोर आहे, ह्या गावातील लोकांचं राहणं कशा प्रकारे आहे हे तुम्हाला समजलं का आता? मग त्याचा तुम्ही गैरवापर करू नका आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन ह्या लग्नाला तयार व्हा, नाही तर याचे परिणाम सामोरेच येतील. मग आता काव्याला खूप मोठा प्रश्न पडलाय, ती खूप रडते. तर विक्रम म्हणतो की हे बघ काव्या, लवकरात लवकर तुझा निर्णय सांग, ते सगळेजण आपली वाट पाहतायत. पण काव्या म्हणते की मला हे लग्न नाही करायचे बाबा, तुम्ही मला असं बळजबरी करू नका. तेव्हा आता तिचे मामा येतात अचानक. मग काव्या म्हणते की मामा बरं झालं तुम्ही आलात, हे बघा ना सगळेजण मला किती फोर्स करतायत की तू त्या पार्थबरोबर लग्न कर, कसं शक्य मामा, प्लीज समजावा ना, तुम्ही तरी माझ्या बाजूने बोला. पण मग आता दौलतराव म्हणतात की हे बघ काव्या, मी समजू शकतो, पण मी सुद्धा आता त्यांच्याच बोलण्यावरती तुला सांगायला आलोय की तू सुद्धा पार्थबरोबर लग्न कर. आता काव्याला धक्का बसतो की मला फक्त माझ्या मामांकडून अपेक्षा होती, तर ते सुद्धा आता असं बोलताय की मी पार्थबरोबर लग्न करायला पाहिजे, या सगळ्यांचं चाललंय काय? तेव्हा आता तुम्हाला एवढंच मला असं खड्ड्यात लोटायचं असेल ना, त्यापेक्षा माझा जीव घ्या, मारून टाका मला, आणि खूप रडायला लागते. तेव्हा आता विक्रम म्हणतो की तुला मारण्यापेक्षा मीच आधी मेलो असतो ना, तसं जर वाटलं असतं तर. अगं काव्या समजून घेते, गावकरी खूप डेंजर आहेत, असंही जगून आपला पुढे फायदा होणार नाही जर तू हे लग्न केलं नाही तर. आपल्याला बहिष्कार टाकल्यावर किती हालत बेकार होईल माहिती आहे. तेव्हा दौलतराव म्हणतात की नंदिनीमुळे माझ्याही मुला मुलीचं आयुष्य हे लोकांनी खराब करायला घेतले, जमलेलं लग्न मोडणार आहे आणि माझ्या जावयाला खूप राग आला आहे, त्यांनी सगळा तमाशा बघितला डोळ्यांनी, त्यामुळे आता माझ्या मुलीला सुद्धा त्रास होणार आहे. तेव्हा काव्या अगं आमच्या इज्जतीचं नाव खराब करू नकोस, आमची इज्जत तूच वाचवू शकते, त्यामुळे प्लीज ह्या लग्नाला तयार हो आणि लवकरात लवकर तुझा निर्णय सांगून त्या गावकऱ्यांनासुद्धा पुढे त्यांची वाट मोकळी करायला. पण काव्या म्हणते की पण माझं आयुष्य खराब होते त्याचं काय? मग विक्रम म्हणतो की तुझं आयुष्य का खराब होईल काव्या, अगं इतके चांगले लोक आहे, इतकं चांगलं स्टेटस आहे, पैसा आहे, सगळं काय आहे, मग तुझा नकार देण्यामागचा काय उद्देश आहे मला कळेल का? तेव्हा आता बाबा मला देशमुखांची सून व्हायला आवडेल, पण मला काव्या पार्थ देशमुख नाही तर काव्या जीवा देशमुख व्हायचे. तेव्हा आता विक्रमला धक्का बसतो, तो म्हणतो की काय हे चाललंय काय तुझं? <coughs> सॉरी.
तर काव्या म्हणते की हो बाबा, कारण माझं जीवावर खूप प्रेम आहे, आम्ही दोघंही खूप सिरियस आहोत आणि आम्ही एकमेकांपासून एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखतोय, त्यामुळे आम्हाला लग्न करायचं आहे आणि तुम्ही माझं आयुष्य खराब करू नका पार्थबरोबर लग्न करून. आणि ही गोष्ट मी तुम्हाला सांगणारच होती, पण मला माझं स्टेटस पहिले कमवायचं होतं, मला I A S व्हायचं होतं आणि म्हणून मी गप्प बसली होती. पण तुमच्याशी मी फसवणूक करणार नव्हते, सगळं काही तुमच्या मनाविरोधात जाऊन नव्हतं करायचं मला. तुम्ही ज्या गोष्टीला मान्य कराल ना तीच गोष्ट मी सुद्धा पुढे जाऊन ॲक्सेप्ट करणार होती, पण मला ती संधी अजून मिळाली नव्हती, कारण जीवाला एका चांगल्या प्रोफेशनल जॉबला लागल्याशिवाय मला ही गोष्ट कोणाला सांगायची नव्हती. तर प्लीज बाबा माझं मन समजून घ्यावं, मी नाही करू शकत हे लग्न. मला माझ्या जीवाला शोधायचं, एकतर जीवा इथे नाही आहे, मग मी त्यालाच तुमच्यासमोर उभं करून विचारलं असतं आणि तुमचीही खात्री झाली असती, पण माझा जीवा इथे नाही आहे, त्यामुळे मी कसा काय निर्णय घेऊ? मला माझा जीवा हवा आहे, मला जायचं आहे माझ्या जीवाला भेटायला. तेव्हा आता लगेच विक्रम तिचा हात पकडतात आणि म्हणतात की तुला लाज नाही वाटत का असं बोलायला? तेव्हा आता अगं मला तर अपेक्षा होती की तू माझा नाक कधीच कांड करणार नाही, तू सदैव आमची मान सन्मान मर्यादा बिलकुल ओलांडणार नाही असं वाटलं होतं, पण आज तर तू मला गावकऱ्यांसमोर ही गोष्ट सांगून पूर्णपणे विरघळून टाकलं. माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणत्याही भावना राहिलेल्या नाही आहे. अगं मी तर तुला नंदिनीपेक्षा पण खूप उत्तम समजत होतो, पण ते असं का आज तू स्वतःच्या तोंडाने सांगून दिलंस जे चालले ते. तेव्हा आता काव्याला खूप रडायला येतं, ते म्हणते की नाही बाबा, याच्यात तुमची फसवणूक झालीच नसती, मी तुम्हाला फसवून कोणतंच काम करणार नव्हते आणि खरंच ते घर खूप चांगलं आहे आणि जीवा खरंच खूप चांगला आहे बाबा, म्हणूनच मी त्याला ओळखलं आहे आणि त्याच्यानंतरच निर्णय घेतला आहे की माझ्यासाठी तो योग्य आहे आणि म्हणूनच मी त्याला माझा जोडीदार मानलं आहे. बाबा प्लीज माझा विचार करा ना. पण विक्रम म्हणतात की आता मला ना खरंच असं वाटतंय की मी मरून गेलेलंच बरं आहे. शारदा म्हणते की अहो असं नका बोलू प्लीज, असं का बोलताय तुम्ही? मग आता काव्याला निर्णय घ्यायचा नाही आहे, मग पार्थबरोबर कोण लग्न करणार आहे सांग ना, आपली इज्जत धुळीलाच मिळाली ना. तेव्हा दोन तीन गावातल्या बायका अशा काव्यासमोर येतात आणि म्हणतात की बाई गं, अहो शारदाताई तुमच्या तीन तीन पोरी आहे, पण एकीला पण संस्कार तुम्ही दिले नाहीत. आता ह्या पोरीचं प्रेम प्रकरण समोर आलंय, तुमच्या त्या मोठ्या पोरीचा व्हिडिओ अख्ख्या गावात पसरला, ती त्याच्यात म्हटली आहे की तिचं कोणावर तरी प्रेम आहे, म्हणजे ती सुद्धा लफडेबाज आहे आणि ह्या मुलीचं सुद्धा प्रेम प्रकरण. बापरे शारदाताई, तुम्ही तुमच्या मुलींना संस्कारच केले नाहीत, आता तुमच्या मुलीचं आम्ही तोंडच काळं करू असं ते म्हणतात. आणि त्या बायका आता हाताला शाई लावून काव्याला ती शाई लावायला पुढे येतात आणि ओरडू लागतात. तेव्हा आता काव्या त्यांना ना असं झिडकारत असते आणि त्या बायका आता येऊन तिचं तोंड काळंच करणार असतात. त्याच वेळेला आता विक्रम खूप चिडतात आणि त्यांच्या हातातली ती पिस्तूल असते ती घेतात आणि पटकन त्यांच्या डोक्यावरच गोळी मारून घेतात. आता इथे खरोखर नंदिनीच्या बाबांना गोळी लागली आहे आणि ते खाली पडतात. तेव्हा आता सगळेजण ओरडू लागतात. मग आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला आहे आणि यशवंतराव मात्र एकही शब्द बोलत नाही. इथे त्यांच्यासमोर इतका तमाशा चालला आहे, गावकरीसुद्धा बघतायत, मात्र त्यांचं एवढंच म्हणजे ते एकाच मतावर ठाम आहे की आमचं फक्त एवढंच मत आहे की पार्थचं लग्न इथे व्हायला पाहिजे, इथून वरात रिटर्न जाता जाता कामा नये, एवढंच त्यांचं ध्येय आहे आणि ते त्या पूर्ण करण्यासाठी तिथे उभे आहे. बाकीशी त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे. इथे एवढी रडगाग चालली आहे, कोणी तमाशा करते किंवा काय, कोणीच काही म्हणत नाही आहे. मात्र काव्याचं प्रेम प्रकरण समोर आल्यामुळे आता लगेच तिचं तोंड काळं करण्याचा विचार केल्यामुळे सगळ्यांना मोठा धक्का बसला आणि विक्रमला पण खूपच वाईट वाटतं की असं सुद्धा झालं आहे माझ्या पोरींच्या बाबतीत, मीच कुठेतरी संस्कार द्यायला चुकलो आहे असं ते स्वतःलाच आता दोष देत स्वतःला संपवण्याचा विचार करून त्यांनी आता गोळी डोक्यात मारून घेतली आणि त्यामुळे खूप मोठं संकट कोसळलं आहे. देशमुख आणि मोहिते दोन्ही कुटुंबाला ह्या गोष्टीचा खूपच त्रास होणार आहे प्रेक्षकांनो. तर पुढे आता इकडे जीवा जीवाने बरोबर आता दीपकच्या गाडीला क्रॉस केले आणि ते आता गाडीमधून उतरून दीपक आता जीवाला मारायला लागतो. त्याच वेळेला नंदिनी म्हणते की प्लीज जीवा मला वाचव, मी मला याने किडनॅप केलं होतं. तेव्हा आता दीपकला जीवा मारू लागतो आणि मग आता जीवा त्या दीपकला मारून नंदिनीला त्याच्या तावडीतून सुखरूप सोडवतो. त्यानंतर आता नंदिनीला जीवा म्हणतो की चल पटकन नंदिनी, तिकडे आता पार्थचा मुहूर्त टळायला नको, नाहीतर तुमचं लग्न होणार नाही. आता दोघंही निघाले आहेत, दोघं इकडे येतात, पण नेमकं आता काव्याला घरच्यांनी तयार केल्यामुळे ती आता पार्थबरोबर लग्न करायला तयार होते आणि त्यांचे मंगलाष्टकं चालू असतात. दोघांनीही गळ्यात हार घातलेले असतात. त्यांचं लग्न आता थोडं म्हणजे अर्धे विधी तर पूर्णच झालेले असतात. त्याच वेळेला आता नंदिनी आणि जीवा तिथे पोहोचतात. नंदिनीला समोरचं दृश्य पाहून धक्काच बसतो, कारण ज्या मुलाबरोबर बरोबर तिला संसार थाटायचा होता, ज्याचं ती स्वप्न पाहत होती, त्या स्वप्नांमध्ये आज तिच्याच बहिणीचा विवाह केला जातोय. ही धक्कादायक गोष्ट तिला समजल्यामुळे ती फार अशी कोसळून गेलेली आहे प्रेक्षकांनो. आणि त्यामुळे तिला आता कळत नाही आहे की आता कसं थांबवू मी हे लग्न. आणि जीवाला पण धक्का बसलाय, कारण त्याची लाईफ पार्टनर बन होणारी लाईफ पार्टनर हिचं आपण भा आपल्या भावासोबत लग्न होते हे पाहून त्यालाही मोठा धक्का बसला आहे. तर प्रेक्षकांनो आता पुढे कोण कशा प्रकारे रिॲक्ट होईल हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.